वडा बनवत नाही आणि घरगुती बनवल्यामुळं त्याचा जो वड्याचा लेअर आहे बाहेरचा इतका पातळ असतो की ते खाण्यात खूप चव असते. बाकीच्या वड्याचे ते जाड असतात असे.
तर पुण्याचा एक संस्कार म्हणून आम्ही प्रभा विश्रांती गृहाचे वडे, मिसळ हे अप्रतिम आणि याची युनिक क्वालिटी, याचं टेस्ट कुठेही पुण्यामध्ये आपल्याला मिळणार नाही बघायला. याच्या सगळ्यात युनिक एवढी जी गर्दी दिसते ती त्याच्याकरता आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आणि मी आहे वसंत भरांगे आणि नवीन असे नवीन foodvlog घेऊन येत आहे. तर मित्रांनो, सांगायचं झाल्यास आत्ता आहे मी नारायणपेठेमध्ये. नारायणपेठेमध्ये येण्याचं कारण आहे आपले मंत्री जे आहे Ministry of road transport and हायवेचे, ज्यांच्याकडे हे खातं आहे, म्हणजे ते नितीन गडकरी साहेब यांच्या आवडीचा एक वडा इथे मिळतो, ते म्हणजे प्रभा विश्रांती गृह नारायणपेठे. जबरदस्त त्यांच्या आवडीचा वडा मिळतोय. मी पण आतमध्ये बघून आला होता आणि वेगळी स्टाईल आहे बनवण्याची, बॅटर वेगळं आहे. आणि चला म्हटलं साहेबांना आवडतं ना, मग आपल्याला आपण पण टेस्ट करायला पाहिजे आणि आपण जाऊन बघायला पाहिजे का वडा कशा प्रकारचा बनवला जातो आणि साहेबांना काय काय एवढा आवडीचा आहे. तर ट्रॅव्हल फुडिया म्हणून आहे, तो पण इथे येऊन गेला. तो मागच्या व्हिडिओ तिथे लिंक देतो, तिथे भेटला होता मला. तर चला तर आपण तिथला वडा तर नाहीच, बरेच असे पदार्थ आहेत ते टेस्ट करायला मिळणार आहे. मित्रांनो, हे बघा, हे सगळे आहे ना वेटिंगला थांबलेले इथे. इकडे बघा रश किती आहे, पूर्ण रश आहे.
मित्रांनो, आत्ता मी wadasample मागवला आहे, बटाटा वडा मागवला आहे आणि दोन अजून डिश मागवलेलं आहे. तर ते आपल्यासमोर येते. तुम्हाला आता टेस्ट करतो आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो. एवढा रश आहे ना, थोडी जागा काढण्याची स्टेट आहे, त्यामुळं रश व्हायला लागला. संडे आहे आज. आज संडे असल्यामुळे ना खूप गर्दी आहे, <laughs> रश जास्त आहे. नाव देऊन ठेवलं आहे बघा, नाव लिहितात सगळेजण, सगळ्यांचे नाव लिहितात आणि त्यांना आवाज देतात. तर नाव आलेलं आहे आपलं, बघूया आता आपल्यासमोर डिश येते. गडकरी साहेबांचा आवडता वडा येतोय आणि बाकी डिश आहे, मिसळपाव आहे, बटाटा वडा सांबार आहे. बघूया आता टेस्ट करूया. मित्रांनो, फायनली आपल्याजवळ आला आहे बटाटा वडा सांबार. तर खासियत आहे बटाटा सांबार तर आहेच, पाव न देता ब्रेड स्लाइस देतात. तर चला त्याची टेस्ट घेऊया आणि बघूया कसा आहे ते. मित्रांनो, या ठिकाणी आहे वडा सांबार आहे, 2 चम्मच आहे, छानपैकी वडा आहे आणि ब्रेड स्लाइस आहे. बऱ्याच दिवसाची आठवण आली. ऑफिसमध्ये असताना, दुसऱ्या डिपार्टमेंटला असताना तिथे स्लाइस ब्रेड मिळायचे आणि आत्ता पाव खातोय, पण आठवण आली. कांदा आहे मस्तपैकी, लिंबू आहे आणि बघूया. हो हो, एक एक घास घेते, वेगळंच काहीतरी बॅटर आहे. मगाशी मी बघितलंय. आणि तुम्हाला भेटतो, कारण का आणखी एक डिश येणार आहे, ती पण ट्राय करायची आहे मला. मित्रांनो, सांगायचं झालंच ना, इथं बटाटे वडा, साबुदाणा वडा, मिसळ पाव, ज्या परत रस्सा पाव आहे, wadasample आहे, wadasample डबल सॅम्पल सिंगल सॅम्पलमध्ये मिळते. परत शेव चिवडा आहे, जादा रस्सा वाटी ते घेऊ शकतो. साबुदाणा खिचडी आहे, उपास बटाटा भजी आहे, परत खिचडी भजी मिक्स आहे, खमंग काकडी आहे, त्या कुठला तरी पदार्थ आहे. आणि लिक्विडमध्ये जर झालं तर लंदू सरबत, कोकम सरबत आहे, परत सोलकढी आहे आणि करी पैणे आहे. एवढे सारे पदार्थ आहेत.
तर एवढे तर आपण टेस्ट करू नये. तर आता गडकरी साहेबांचा वडा बटाटा वडा आहे तो आपण टेस्ट करूया. तो आता मागवला आहे कारण एवढी गर्दी आहे ना, वेटिंगला थांबलेले आहे लोक. आज विकेंड आहे त्यामुळे गर्दी पण जास्त आहे. मित्रांनो, माझ्यासमोर आला आता बटाटा वडा आहे, आता तो टेस्ट करतो, तो तुम्हाला सांगतो. बरंच गर्दी व्हायला लागली. आता हे संपवतोय मी आणि तुम्हाला टेस्ट पण सांगतो कसा आहे ते. इथं आहे बटाटे वडा आहे आणि बॅटर बघा कसं आहे जबरदस्त, अशी गरम वाफ येते जबरदस्त, गरम गरम दिलाय मला, खूप भारी आहे. यांचं बॅटर जे आहे आतमधलं आहे ना जबरदस्त आहे, वेगळ्या पद्धतीने बनवते, कुठेही तिखट नावाचा पदार्थ नाही आहे. गडकरी साहेबांच्या आवडीचं काय आहे त्यामुळेच टेस्ट वेगळी आहे, कुठं तिखट नावाचा पदार्थ नाही, जे लाल मिरची पावडर असते त्याचा कुठेही अंश नाही आहे आणि फक्त थोडाफार सांबार आहे आणि थोडा आंबटमध्ये आंबटपणा आहे आणि थोडा ठेच्याचा काहीतरी प्रकार आहे टाकलेला आणि असं जबरदस्त आहे. मी खातो आणि तुम्हाला भेटतो, तुम्ही पण या नक्की. पण सॅटर्डे संडेला खूप जास्त गर्दी असते आणि व मंगळवारी पण जास्त गर्दी असते, चतुर्थी असल्यामुळे दगडूशेठ जवळच आहे, तर अदर दिवशी तुम्ही येऊ शकता. तर आता बटाटा वडा संपवतो आणि तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आत्ता इथे माझ्या जवळ काका आहे, त्यांची मुलगी आहे, नारायणपेठेतच राहतात आणि स्पेशल ते म्हटले मी नेहमी येतो इकडे, तर त्यांच्याकडून ऐकून घेऊया. प्रभा विश्रांती गृह आहे, त्यातले पदार्थ कसे आहे, त्यांचे त्यांना कुठला पदार्थ आवडतोय त्यांना विचारूया.
एक संस्काराचा भाग समजतो आम्ही. मी माझ्या वडिलांनी मला इथे लहानपणी खायला आणलं, जे 1980 सालातली गोष्ट आहे. आणि यांचे वडील, या दोघे जे आत्ता जे ओनर आहेत, त्यांचे वडील हे चालत होते, त्यांच्या मागच्या पिढीलाही मी ओळखतो. तर पुण्याचा एक संस्कार म्हणून आम्ही प्रभा विश्रांतीगृहाचे वडे, मिसळ हे अप्रतिम आणि याची युनिक क्वालिटी, याचं टेस्ट कुठेही पुण्यामध्ये आपल्याला मिळणार नाही बघायला. ह्याच्या सगळ्यात युनिक एवढी जी गर्दी दिसते ती त्याच्याकरता आहे, ती टेस्ट कुठेही मिळणार नाही. ते गृह हे काय आपण म्हणतो इनडिस्पेन्सिबल आहे, ते आम्ही येणार आणि खाणारच. त्यामुळे सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
मित्रांनो, माझ्यासमोर बघा दोन काका आहे, ते औंधवरून आले आणि ते म्हटलं मी नेहमी येतो. आता त्यांची या आवडीची कुठली डिश आहे ते आपण विचारूया त्यांना. बघूया.
वडे खाण्यासाठी एक 20-25 वर्षापासून इकडे येतो. सुरुवातीला माझ्या एका मित्राने या ठिकाणी वडे खाण्यासाठी मला घेऊन आला, तेव्हापासून मला याची टेस्ट खूप आवडली. याचं वैशिष्ट्यामध्ये हे स्वतः घरी घरगुती माणसं वडा बनवतात, बाहेरचे कुठलाही कामगार वडा बनवत नाही. आणि घरगुती बनवल्यामुळं त्याचा जो वड्याचा लेअर आहे बाहेरचा इतका पातळ असतो की ते खाण्यात खूप चव असते. बाकीच्या वड्याचे ते जाड असतात असे आणि तेल चांगलं नसतं. आणि वड्याच्या बटाट्याची जी क्वालिटी आहे खूप चांगली असते आणि वडे तिखट नसतात, थोडेसे गोड असतात, पण खूप छान लागतात, चविष्ट लागतं खायला. आता आम्ही हे चौघजण आम्ही मुंडव्यावरतून वडे खायला आलो खास. हे
विजय दरेकर,
हे फौजी येथे, हे दिलीप भोगले, काशीनाथ भंडारी, विजय दरेकर, मी विक्रम लोणकर.
फौजी.
आम्ही नेहमी या ठिकाणी वडे खाण्यासाठी येतो ना, अतिशय उत्कृष्ट वडे. आणि या पूर्ण पुणे शहरामध्ये तुम्ही जर शुक्रवार पेठेमध्ये विचारलं प्रभा वडेकडे तर बरोबर पत्ता सांगते, एवढं फेमस आहे. कारण यात खूप वर्षापासून आहे, क्वालिटी चांगली आहे. काय बोलायचं?
दिलीपराव बोला बोला.
हा, मी पहिल्यांदाच आलेलो आहे. आमचे मित्र विक्रम लोणकर <clears throat> या भागात ते टायमिंग कामाचे हे होते आणि ते नेहमी येत होते. ते कालपासून आमचं ठरलं की आज बाबा प्रभावडे खाण्यासाठी जायचं आहे. त्यामुळं आज आम्ही सकाळी लवकर उठून नाश्त्यासाठीच इथं आलो आणि 12 वाजता बंद करतात ते, हे सांगितलं होतं त्यांनी आम्हाला. धन्यवाद, धन्यवाद.
वाटते छान आहे ना?
मस्त, एक नंबर.
नेहमीच्या पेक्षा आपण नेहमी खात होते.
नेहमी येतो ना.
टेस्टमध्ये आज काही बदल नाहीये.
हा का?
टेस्टमध्ये काही बदल नाही. त्यावेळेची होती, आज 25 वर्षापूर्वी तीच आज आहे.
हां, 20 वर्षापूर्वी टेस्टीच आहे सेम.
हा, एन्जॉय करा.
मित्रांनो, बटाटा वडा wadasample खाऊन झाली, जबरदस्त टेस्ट आहे आणि खूप रश होता आज, घाई गडबड होती. तुम्ही नक्की एकदा प्रभा विश्रांती गृहाला भेट द्या. नारायणपेठेमध्ये आहे आणि दगडूशेठच्या बॅक साईडलाच आहे. तर मग भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. हा, खात राहा, हसत राहा आणि फिरत राहा, नवीन नवीन फूड एक्सप्लोअर करत राहा. तर चला तर बाय बाय.